तर महायुतीचा आणखी एक मंत्री अडचणीत आलाय. एका जुन्या प्रकरणामुळे भाजपचे जयकुमार गोरे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. विरोधकांकडून जयकुमार गोरे यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली आहे. काय संपूर्ण प्रकरण बघूया. भाजपचा पैलवान मंत्री वादाच्या भोवऱ्यात, महायुतीतला आणखी एक मंत्री अडचणीत. मंत्री गोरेंनी महिलेला विवस्त्र फोटो पाठवले. धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे आणि आता जयकुमार गोरे. सरकार स्थापन होऊन तीन महिने झाले नाहीत तोवर सरकारमधला तिसरा मंत्री अडचणीत आलाय. फडणवीसांचे विश्वासू ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंवर एका महिलेचा छळ आणि विनयभंग केल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय आणि याच प्रकरणात आता जयकुमार गोरेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
आज एक नवीन प्रकरण सातारचे जयकुमार गोरे सातारचे जयकुमार गोरे यांच्या बाबत एक अत्यंत गंभीर म्हणजे स्वारगेट प- पद्धतीचं प्रकरण आहे ते. स्वारगेट स्वारगेटला जो प्रकार घडला तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री जयकुमार गोरे यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो आहे समोर येतो. इतिहास काळातले छत्रपती शिवकाळातले सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातला एका स्त्रीचा, सर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आली आहे.
हे बघा, राज्यपालाच्या अभिभाषणावर आज चर्चा आहे. ज्या मंत्री आता आमचे पाच मंत्री, काय एक एक गोष्ट सांगावा, काय चाललंय सरकारमध्ये. उभा धिंगाणा म्हणतो ना, ते धिंगाणा चाललाय, धिंगाणा. एक मंत्री पहिलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो, पश्चिम महाराष्ट्रातला, दहा दिवस जेलची हवा खाऊन येतो. त्याच्या पलीकडे जाऊन दहा हजार रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला.
ऐन अधिवेशन सुरू असताना विरोधकांनी मंत्री गोरेंवर आरोप केल्यानं राजकीय वातावरण तापलंय. जयकुमार गोरेंवर लैंगिक छळाचा आरोप ज्या महिलेनं केलाय ती महिला छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या घराण्यातली असल्याचं राऊतांनी म्हटलंय. तर आता महिला आयोग कुठे आहे असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
ती अबला पुढल्या काही दिवसामध्ये विधान भवनासमोर उपोषणाला बसतो, अशी ती बातमी. संजय राठोड तुमच्या मंत्रिमंडळात आहे. आता हे पात्र नवीन निर्माण झालं. फडणवीस साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचे पत्ते पुन्हा एकदा पिसले पाहिजे. त्यांनी पुन्हा एकदा सर्व मंत्र्यांची झाडाझडती घेतली पाहिजे आणि ही सगळी जी रत्न आहेत, ही किती रत्न आहेत, चौदा रत्न आहेत का अजून काय रत्न आहेत मला माहित नाही, ही सगळी रत्न त्यांनी एकदा तपासली पाहिजेत की कोणाचं नक्की काय आहे. जयकुमार गोरे यांच्या बाबतीत समोर आलेली माहिती अत्यंत गंभीर आहे, महाराष्ट्राला काळीमा फासणारी. तर हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातल्या स्त्रीचा विनयभंग केला आणि तो मंत्री तुमच्या मंत्रिमंडळात असेल तर त्यामुळे हे महाराष्ट्र कलंकितच होतो. आणि अशा कलंकित मंत्र्यांना मग संजय राठोड पासून सगळे आपण का बरं मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे? मला आश्चर्य वाटतंय, भारतीय जनता पक्षातल्या ज्या महिला मोर्चाच्या चिमण्या आहेत सगळ्या, त्या एरवी फडफडत असतात, मग आता काय झालं?
हे सगळं प्रकरण तापल्यानंतर अखेर जयकुमार गोरेंनी माध्यमांसमोर येत स्पष्टीकरण दिलंय. दोन हजार एकोणीस मध्ये सुप्रीम कोर्टानं निर्दोष मुक्तता केल्याचं जयकुमार गोरेंनी सांगितलं.
कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे. आणि झालेला जो विषय झालेला जो विषय आहे या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो की त्या घटना घडली सतरा साली, एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे. आणि मला वाटते या देशात लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत. आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे. एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे. संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे, आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे आणि त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे, करणं अपेक्षित आहे ते मी करणार आहे.
दोन हजार सोळा मध्ये संबंधित महिलेनं जयकुमार गोरेंवर त्रास दिल्याचा आरोप केला होता. व्हॉट्सॲपवर विवस्त्र फोटो पाठवल्याचा आरोप या महिलेनं केला होता. सातारा पोलिसांनी तक्रारीची दखलही घेतली होती. जयकुमार गोरेंनी नंतर सातारा जिल्हा न्यायालयात आणि मुंबई हायकोर्टात धाव घेतली होती.
जयकुमार गोरेंना या प्रकरणी दहा दिवसांचा तुरुंगवास झाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये सुप्रीम कोर्टानं जयकुमार गोरेंची निर्दोष सुटका केली होती. या प्रकरणात आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनीही उडी घेतली आहे. ही संबंधित महिला आता मनोज जरांगे पाटलांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येते.
ते खूप ते गोरे इतका कलाकार आहे तो. चलती असताना नीट वागलं पाहिजे माणसानं कधी पण, आमदार असो, मंत्री असो, कुणी असो, चलती असताना खूप नीचपणाचं वागायचं, गोरगरिबांना त्रास द्यायचा. मग काय होतं माहिती आहे का, ते खूप त्रास होतो. कारण रात्री परळीचे जे कार्यकर्ता ते घेऊन आला सगळं गावात आणि बहुतेक त्यांनी असं सांगितलं रात्री की त्या महिला सुद्धा कोणी ते येणार आहेत, कारण आम्हाला डिटेल माहिती मिळाली ना, मग ह्या घोरेला कचका दाखवतो आम्ही कसा आहे. याला याला एवढी मस्ती तिला उघडे फोटो पाठवले स्वतःचे. एवढा मोठा मंत्री नालायकपणा आणि हे करतो, उघडे फोटो पाठवतो. शोच तो मंत्री आहे. मला आठवायला लागला आता रात्री त्यांनी सांगितल्यापासून की आपली त्यावेळेची सभा होती, त्या सभेला सुद्धा गोरगरीब मराठ्यांचा विरोध केलेला माणूस आहे.
जयकुमार गोरेंची सुप्रीम कोर्टानं निर्दोष सुटका जरी केली असली तरी राजकीय पटलावर आता याचे पडसाद उमटणार हे नक्की. Bureau report, N D T V Marathi.